सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंतसाहेब सांगली दौऱ्यावर होते. सांगली जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांचा आढावा मेळावा या ठिकाणी घेतला. त्या दरम्यान त्यांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आगामी निवडणुकीत सर्व पदाधिकाऱ्यांनी ताकदीनं जोमानं तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचून काम करायचं आहे व आपला उमेदवार ताकदीनं माननीय संजय काका यांना निवडून आणायचं आहे. कारण आपल्याला पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करायचं आहे व देशाचा विकास गतिमान करायचा आहे. या अनुषंगाने त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच या अनुषंगानं आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी तळागाळात जाऊन काम करण्याचं ठरवलेलं आहे आणि यंदा संजय काका पाटील हे पुन्हा निवडून येऊन हॅट्रिक विजयाची पूर्ण करतील व खासदार होऊन संसदेत सांगली जिल्ह्याच्या सर्व समस्या मांडून सोडवण्यास काम करतील हे आम्हाला ठाम विश्वास आहे.